श्रोते हो नमस्कार. आज आपण घटस्थापना कशी करायची, केव्हा करायची आणि त्याचे मुहूर्त काय हे पाहणार आहोत बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर दिनांक 3 ऑक्टोबर 2024ला दसरा सुरू होतं. यावर्षी शुक्ल प्रतिपदा आहे. या दिवशी काय करायचं, सकाळी उठल्यानंतर फरशी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि देवघर पण स्वच्छ करून तर आपण आदल्या दिवशीच घेतलेलं असते. तर देवघरासाठी काय करायचं मग आता तिथं देवघरामध्ये पूजा करायची देवांची. काही जण पानांवरती, खायच्या पानांवरती देवाची पूजा करतात. त्याच्यानंतर मग काय करायचं तर एक दुरडी घ्या, ताट घ्या, तांब्याचं ताट किंवा मग पत्रावळ घ्या, त्यावरती शेतातली वावरी म्हणजेच माती घ्या. पहिल्यांदा मातीचा चांगला थर घाला, कारण पातळ थर घालू नका, थोडासा जाड थर घाला. नंतर त्यावर काय करायचं, तुम्हाला तांब्याचा कलश ठेवायचा आहे किंवा मग मातीचा कलश ठेवला तरीसुद्धा चालतो, कारण काही ठिकाणी मातीचा कलश ठेवतात आणि काही ठिकाणी तांब्याचा कलश ठेवतात. त्याच्यामध्ये पाणी होता, पाण्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, दुर्वा घालायचे आहे. तुम्हाला जे शक्य आहे ते घाला, पण नाणं आणि सुपारी मात्र तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये टाकायचे आहे. आता पाणी ओतून झाल्यानंतर त्याच्यावरती नारळ ठेवा. नारळ ठेवताना काय करायचं तर कडेने 5, 7 किंवा 9 पानं खायची लावायची आहेत आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचे आहे. कुठं कुठं नारळ ठेवला जात नाही बघा, परंतु काही ठिकाणी मात्र ठेवला जातो. तर तुमच्या घरी जशी पद्धत आहे तसं करा. काही ठिकाणी कलशाला व नारळाला कच्चा दोरा गुंडाळला जातो, तर काही ठिकाणी गुंडाळला जात नाही, तसाच कलश ठेवला जातो. आपापल्या पद्धतीनुसार करा, कारण घरात मोठी माणसं असतात, त्यांचं आपण पाहिलेलंच असतं. आता नारळाभोवती तुम्ही नागवेलीची पानं लावल्यानंतर नारळ ठेवायचा आहे. कलशाला हळदी कुंकू लावायचं, नारळाला हळदी कुंकू लावायचं, फूल व्हायचं. आता काय करायचं तर मातीचा जो थर तुम्ही खाली दिलेला आहे त्यावरती गहू किंवा सप्तधान्य पेरा. नुसते गहूही पेरले जातात, कारण आता कोणाकडं सप्तधान्य मिळते कोणाकडं नाही, तर आणि सप्तधान्य पण पेरलं जातं. जसं तुमच्याकडं उपलब्ध आहे ते पेरा श्रद्धेने. वरून माती भुरभुरा आणि थोडीशी त्याला काय करा, पाणी घाला, अलगद शिंपडा पाणी, एकदम ओतायचं नाही पाणी. हातामध्ये पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं त्याच्यावरती शिंपडायचं. हे दररोज करायचं आहे तुम्हाला, नाहीतर आज पाणी घातलं आणि उद्या नाही घातलं तर ते उगवून कसं येणार मग. आणि शेवटच्या दिवशी आणि पहिल्या दिवशी कशाची माळ घालायची आहे घटाला, तर खायच्या पानांची माळ घालायची आहे. जे पान आपण खातो त्याची माळ घालायची, 5, 7, 9 अशी पानं गाठी मारून बांधायची आहेत कच्च्या दोऱ्याला आणि ते अडकवायचं आहे आणि ते खालचं टोक मात्र नारळावरती आलं पाहिजे. आणि इतर नवरात्राच्या दिवशी फुलाची, चंदनाची, झेंडूच्या पानाची माळ घातली तरीसुद्धा चालते. जसं जे उपलब्ध आहे तसं ते श्रद्धेने करा. धूप दीप नैवेद्य दाखवा, आरती करा. जो वाचनाचा जपाचा संकल्प केलेला आहे तुम्ही, कारण श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टक, दुर्गा सप्तशतीचे पाठ, देवी भागवताचे पाठ असं जर तुम्ही काही करणार असेल तर ते सुद्धा सकाळीच करून घ्या, प्रार्थना करा. परत संध्याकाळी पण तुम्हाला आरती करायची आहे. दररोज घटाला पाणी न चुकता व्यवस्थित घालायचं आहे. आता बघा, 2 मुहूर्त आहेत, सकाळी आणि म्हणजे सकाळी आहे आणि परत 11च्या नंतर एक आहे. तर तुळजापूरला मात्र काय केलं जातं, तर आई जगदंबा पहाटे म्हणजे 12 वाजता उठली जाते आणि म्हणजे निद्रा घोर निद्रेमध्ये असते ना ती. आता घोर निद्रेतून ती या दिवशी काय होते तर उठली जाते 12 वाजता, तिची सिंहासनावर विराजमान होतात आईसाहेब. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी 12 वाजता घटस्थापना केली जाते. तिथलं मुहूर्त कधीही बदलत नाही तुळजापूरचा. दुपारी 12 वाजता म्हणजे 12 वाजताच घटस्थापना केली जाते. आता पंचांगानुसार कुठले मुहूर्त आहेत ते आपण पाहू. तर सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ते 7 वाजून 22 मिनिटापर्यंत एक मुहूर्त आहे आणि दुसरा मुहूर्त आहे 11 वाजून 46 मिनिटांनी ते 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत आहे. तर हे यावेळेस तुम्ही घटस्थापना करू शकता, कारण सकाळी तर एवढ्या लवकर होणार नाही, तर 11पासून मात्र तुम्हाला नक्कीच होणार आहे ते, तर ते करा तुम्ही त्या दिवशी. आणि जर अगोदर घट घातला नसेल कोणी किंवा तुम्हाला नव्यानेच घालायचं असेल तर एक काळजी घ्यायची आहे की एकदा घट घातला की मग तो पिढ्यानपिढ्या चालू तसाच ठेवावा लागतो, किंवा तुम्ही जोपर्यंत म्हणजे होते तुम्हाला तोपर्यंत तुम्ही ते केलंच पाहिजे. परत तुमच्यानंतर तुमच्या मुलांनी केलं पाहिजे. म्हणजे घट यावर्षी घातला आणि पुढच्या वर्षी घातला नाही हे असं करायचं नाही. एकदा घातला की घातला, नाहीतर मग सरळ अखंड दिवा लावायचा आहे तुम्हाला व्यवस्थित. दिव्याखाली आसन द्यायचं आहे, त्याची पण पूजा करायची आहे, हळदी कुंकू गंध लावून, आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. वात चांगली मोठी करायची, 2 वाती एकत्र जोडून करायच्या, व्यवस्थित दिव्यामध्ये लावायच्या, भरपूर तेल घालायचं आणि सतत लक्ष ठेवायचं की दिवा कमी होऊ नये म्हणून. आणि अशा तऱ्हेने मग घटस्थापनेच्या ह्या पहिल्या दिवशीचं तुम्हाला सगळं करायचं आहे. पावित्र्य सांभाळायचं आहे घरामधले. आपल्याला पावित्र्य कसं सांभाळायचं हे सगळ्यांनाच माहिती असतं. ज्यांना उपवास आहेत त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे व्यवस्थित रीतीने. आणि आईसाहेबांची कारण खूप ऊर्जा आहे ह्या 9 दिवसांमध्ये, तर त्याचा लाभ घ्यायचा आहे आपल्याला करून, कारण ती ऊर्जा जी आहे, ही ऊर्जा जी आहे ती आपल्याला पूर्ण वर्षभर पुरणार आहे. आणि यावर्षी आईसाहेब पालखीत बसून येणार आहेत, तर अनेक त्याचे पण चांगले वाईट परिणाम असतात, तर ते परत आपण कधीतरी बघूया. तर अशा पद्धतीने घटस्थापना करायची आहे तुम्हाला. कशी वाटली माहिती तुम्हाला? नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.